Gurucharitra Adhyay 14. Shri Gurudev Datta. Shri गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवे सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एकचित्ते परियसा. जया जया योगेश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेचा ब्रह्मणासी, प्रसन्न जाहले कृपेसी, पुढे कथा वृत्तिली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. एकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जान, सांगता जाहला विस्तारे. एक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुनी, तयावरी संतोषोनी, प्रसन्न जाहले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तोच द्विजवर, पूजा केले विचित्रू, म्हणोनी आनंद परियेसा. तया सायंदवे द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. एकोनी श्री गुरुचे वचन, सायं देव विप्र करी नमन, माथा ठेवून चरणी, ज्ञासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा अगोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तुची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागेन एक आता आम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंशा पारंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी, पूर्णरूपी विनवी, करुणावचनी सेवा करीतो, द्वारवयनी महाशुक्रूर असे.
प्रति संवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसा. याची कारणे आम्हासी बोलावितसे मज आजी. जाता तया जवळी आपण निश्चये घेईल माझा प्राण. भेटी जाहली तुमचे चरण मरण कैचे आपणासी. संतोषीने श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती. विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणोनिया. भय सांडुनी तुवा जावे क्रूर यवनाय भेटावा. संतोषिनी प्रिय भावे पूर्णरूपी पाठविली आम्हापाशी. जमवरी तू परोतुनी येसी असो आम्ही भरवंसी. तुवा आली या संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमुचा तू होसी पारंपर वंशोवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुती. तुझे वंशा पारंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायं देव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता जाहला. विमुख होऊनी गृहांत गेला यवन कोपत. विप्र जाहला भयचकित मनी श्री गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी. श्री गुरु कृपा होय ज्यासी काय करील क्रूर दुष्ट. गुरु टाचिया पिलियासी सर्प तो कवनय परी. ग्रासी तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरु कृपा होय ज्यासी कली काळाचे भय नाही. ज्याचे हृदय श्री गुरु स्मरण त्यासी कैचे भय दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी.
ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपरांत जाऊनी. सुषुप्ती केली भ्रमती होऊन शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जागत होऊनी पिरियेसी. प्राणांतक व्यथेसी कष्टू तसे तये वेळी. स्मरण ऐसे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई. छेदन करितो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण जाहले तये वेळी धावंत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचिरले कवनी जावे त्वरित परतुनी. वस्त्रे भूषणे देवोनी निरोप देता तये वेळी. संतोषीन द्विजवर आला ग्रामा वेगवस्त्र. गंगातीर असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनिया श्री गुरुसी नमन करीतो भोवेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यता. संतोषीने श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वसित. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रा. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवितेसे कर सोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईल समागमे. तुमचे चरणाविने देखा राहो न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्वारवया सगरांसी गंगा आणिली भूमिसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणोनी चरणी लागला.
येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावसी. संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरुपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गाव समर्पित वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्टभ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणोनी हस्त ठेविता मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्रीगुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्रीगुरु आले तीर्थे पहात. ए प्रख्यात ऐसे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविली. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीसा. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुनी एकाग्रू एका श्रोते सकळिक हो. इति श्री गुरुचरित्रामृत परमकथाकल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्यान सिद्ध नामधारक संवादे क्रूरवयनशासन सायदेव प्रदान नाम चतुर्दशोऽध्याय. तर मित्रांनो, जर हा माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.